चला तर मग मैत्रिणींनो, आज ना दोडक्याची भाजी बनवूया. हा सिक्रेट मसाला तुम्ही करून बघा, एकदम टेस्टी आणि सुंदर अशी भाजी बनणार आहे. सर्वात आधी तर तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. त्यानंतर मी इथं गिलक्याचे वरचे साल काढून घेतलेले होते. त्यानंतर इथला पाहिजे तर तुम्ही त्या आकारामध्ये कापू शकता. मी तर गोल चकत्या याच्यात तयार करून घेतलेल्या होत्या, कारण हे ना दोडके एकसारखे नव्हते. जर तुमचे दोडके आहेत ना एकसारखे असतील ना, तर तुम्ही याला बारीक किंवा मसाला दोडके बनवतो ना आपण त्या प्रकारे तुम्ही याला दोन इंचचे कापूनमध्ये चार भाग करून सुद्धा हा मसाला ट्राय करू शकता. खूप सुंदर बनते ही भाजी. तुम्ही कशाही प्रकारे ही भाजी बनवू शकता. गिलकींच्या पाण्यामध्ये आहे ना अर्धा टीस्पून मीठ टाकून घ्या, म्हणजे आपले गिलके अजिबात काळी पडणार नाही आहेत. सोप्या पद्धतीने भाजी आहे, फक्त किचनमधील तुम्हाला वस्तू वापरायच्या, जास्त अवघड अजिबात नाही. दहा ते पंधरा मिनिटाच्या आत ही भाजी होऊन जाते आणि दोडकी शिजायला अजिबात वेळ लागत नाही. आणि हो, हे लक्षात नक्की राहू द्या की व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मला तुमच्या सपोर्टची खूप सारी गरज आहे. म्हणून एक लाईक आणि एक कमेंट नक्की करा की तुम्हाला रेसिपी कशी आवडली, हा फीडबॅक द्यायला अजिबात विसरू नका. चला तर मग त्यानंतर मी ना इथं मिक्सरचा एक बाऊल घेतलेला आहे. त्यामध्ये एवढं मी मोठे दीड चमचा खोबऱ्याचं बारीक पावडर घेतलेली आहे. मोठे मोठे चकत्या करून खोबऱ्याचे त्याला मिक्सरमधून बारीक करून घेतलं. थोडंसं लसूण टाकून घ्यायचं आहे आवडीप्रमाणे आणि तीन ते चार मी त्या लाल मिरची पण टाकून घेतलेली. माझ्याकडे हिरवी मिरची होती, त्यामध्ये उन्हामध्ये सुकवून मी लाल करून घेतली ना, मी तीच टाकलेली, मार्केटमधली विकतवाली आहे ती टाकलेली आहे. एक चमचा मी इथं कांदा लसूण म्हणजेच आमचा काळा मसाला टाकून घेतलेला आहे. याच्यामध्ये कांदा लसूण आणि खोबरं असतंच. एक टीस्पून मी इथं लाल तिखट आणि थोडासा लसूणसुद्धा टाकून घेतलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने याची भरड तयार करून घ्यायची. अजिबात जास्त जाड पण नाही, जास्त बारीकही नाही, अशी मीडियम करून घेतली ना तर भाजीची टेस्ट अजून वाढते. आणि हो, मी तुम्हाला एक सांगते की हा जो आपण मिक्सरमध्ये वाटून जे वाटण केलेलं आहे ना, त्याला जर एका डिशमध्ये काढून वरून तेल टाकून जर चपातीबरोबर खाल्लं ना, ती सुद्धा एकदम अप्रतिम लागतं, कारण खोबऱ्याची चटणी होते ती एक प्रकारे सुकी. त्याच्यामुळे ना तुम्ही टिफिनला किंवा कुठं तुम्हाला बाहेर जायचं न्यायचं असेल तर तुम्ही तेव्हासुद्धा नेऊ शकता किंवा कोणत्या भाजीलाही वापरू शकता. त्यानंतर गॅसवर कढाई गरम करायला ठेवलेली आहे. जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी देऊन घ्याली की थोडंसं हिंग आणि थोडं बारीक चॉप करून घेतलेला कांदासुद्धा टाकून घेतलेला आहे. कांद्यामुळे भाजीला छान टेस्ट येईल आणि त्याचा फ्लेवरसुद्धा वाढेल कांद्यामुळे. तेलामध्ये कांदा छान तळून झाला की आपण वाटून घेतलेला वाटण टाकून घ्यायचं आहे. इथं वरून मसाला टाकायची अजिबात आवश्यकता पडणार नाही आहे, कारण मिरची आणि मसाले आधीच टाकून घेतलेले होते. तुम्हाला जर अजून तिखट हवं असेल तर तुम्ही इथं अजून आणखी मसाले यूज करू शकता. हा पण मसाला तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे. खोबरं असल्यामुळे त्याचा फ्लेवर आहे ना आणि घरामध्ये इतकं छान अशी फोडणीचा वास दरवळतो ना.
तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर तुम्ही वाटणमध्ये कोथिंबीर पण यूज करू शकता. आणि हा मसाला लो गॅसवरती असा बुडबुडी येईपर्यंत आहे ना भाजून घ्यायचा आहे, की म्हणजे याची अजून टेस्ट वाढते. अशा प्रकारे मसाला भाजून झाला की लगेच त्याच्यामध्ये आपण कापून घेतलेली दोडकीसुद्धा टाकून घ्यायची आहे. दोडकीचं नाव ऐकलं ना आपल्यालासुद्धा काय घरातल्यांनासुद्धा कंटाळा येतो खायचा, पण तुम्ही एकदा नक्की म्हणजे सांगण्यावरून अशा प्रकारची भाजी ट्राय करून बघा. बघा घरातले सर्व शंभर टक्के आवडीने खातील, कारण हा जो आपण मसाला बनवला ना त्याच्यामुळे भाजीला एक आणखी टेस्ट येते, टेस्टच वाढते भाजीची. तर मग तुम्ही नक्की करून बघा. कापून घेतलेली दोडकीसुद्धा टाकून घेतलेली मसाल्यामध्ये ही दोडकी मिक्स करून घ्यायची आहे. आणि याला एक आणि याला एक अर्धा मिनटं असंच मसाल्यामध्ये फ्राय होऊ द्या. जास्त पण वेळ ठेवू नका, नाहीतर खालचा मसाला पूर्ण जळेल आणि दोडकीसुद्धा करपतील. एक वस्तू टाकायची विसरली, ती म्हणजे हळदी. हळदीमुळे छान त्याला कलरसुद्धा येईल. आणि ग्रेव्हीला घट्टसर बनवण्यासाठी मी इथं मोठे तीन चमचे दाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. दाण्याचं कूट भाजीमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रससुद्धा टाकू शकता, म्हणजे भाजीला चव वाढेल, किंवा ते नसेल तर आमचूर पावडर पण इथं यूज करू शकता. मी इथं अर्धा टीस्पून आमचूर पावडर टाकलेली आहे. मिक्स करून झाल्यावरती याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे आणि पाणी अजिबात थंड टाकायचं नाही, थोडंसं कोमट करूनच टाकायचं आहे. बघा अशा प्रकारे ही भाजी सुकीसुद्धा खूप छान लागते. तुम्ही अशा प्रकारची सुकी भाजीसुद्धा टिफिनलासुद्धा देऊ शकता. आता इकडे दुसऱ्या गॅसवरती ट्रान्सफर करून मी इथं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी थोडंसं कोमट करून घेऊया आणि मग या भाजीमध्ये ओतून घेऊया. कोमट पाण्यामुळे ना भाजीची तरी जशीच्या तशी राहते, थंड पाण्यामुळे ती तरी पण जाते आणि चव पण जाते. आवश्यकतेनुसार इथे पाणी ओतून घ्यायचं आहे. तुम्हाला किती ग्रेव्ही हवी असेल तेवढं पाणी वापरायचं आहे इथे. त्यानंतर लो गॅसवरती एक मिनटं भाजीला उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आली की लगेच चवीपुरतं इथं मीठसुद्धा ओतून घ्यायचं आहे. दिसते का नाही मग एकदम चवीला भन्नाट अशी भाजी खायला तेवढीच भारी लागते. गरम गरम भाताबरोबर किंवा भाकरी चपाती काही असो, एकदम भन्नाट लागणारी ही भाजी आहे. टाकून परत मिक्स करून झाल्यावरती या भाजीला झाकण ठेवायचं आहे. झाकण अजिबात पूर्ण ठेवायचं नाही तर पूर्णच्या तरी चालली जाईल. असं अर्धवट झाकण ठेवून याला तीन ते चार मिनटं याला उकळी काढून घ्या. मध्ये मध्ये low gas to medium high गॅसवरती ॲडजस्ट करून ही भाजी छान प्रकारे शिजवून घ्यायची आहे. मध्ये एक ते दोनदा त्याला असं मिक्स करत राहायचं आहे. आणि हे बघा किती छान प्रकारे ही भाजी तयार झालेली आहे. तरी पण सुंदर आलेली आहे आणि ग्रेव्हीसुद्धा एकदम भन्नाट बनलेली आहे. दोडकीसुद्धा पूर्णपणे शिजलेली आहे, एकदम मऊसर झालेली आहे दोडकी. अशाच प्रकारे तुम्हीसुद्धा ही भाजी ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडणार आहे. मग आता गॅस पूर्णपणे बंद करायचा. वरून इथे थोडीशी कसुरी मेथी टाकायची आणि ही भाजी मिक्स करून मस्त गरमागरम चपातीबरोबर सर्व करायची. झाली आहे मग दोडक्याची भाजी तयार. ट्राय नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.